शिंदे शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणातील 5 महिन्यांपासून फरार असलेल्या मुख्य आरोपी अविनाश धोडी याला अटक करण्यात अखेर पालघर पोलिसांना यश आलं आहे. 19 जानेवारी रोजी शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील 5 आरोपींना त्याचवेळी अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी आणि मयत अशोक धोडी यांचा भाऊ अविनाश धोडी हा मागील 5 महिन्यांपासून फरार होता. अखेर काल मध्यरात्री 3:30 वाजताच्या सुमारास मुख्य आरोपी अविनाश धोडी याला सेलवासमधील मुरखंद येथून अटक करण्यात आली आहे. जमिनीच्या तसंच इतर वादातून अविनाश धोडी याने आपला मोठा भाऊ आणि शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांचं अपहरण करून हत्या केली होती. हत्येनंतर तपासासाठी पोलीस चौकीत बोलावलं असता मुख्य आरोपी अविनाश धोडी हा पोलीस चौकीतून पसार झाला असून मागील 5 महिन्यांपासून तो पोलिसांना चकवा देत होता. मात्र अखेर काल मध्यरात्री अविनाश याच्या मुसक्या आवळण्यात पालघरच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं. पाहुयात या संदर्भात पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख काय म्हणाले आहेत.
घोलवड पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 11/2025, BNS 103, murder आणि ॲबडक्शन अशा गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादीने त्याचे वडील अशोक रमण धोडी यांचा त्यांच्या सख्या भाऊ अविनाश धोडी याने जमिनीच्या व इतर काही राग मनात धरून आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने दिनांक 19/1/2025 रोजी डहाणू येथून फिर्यादीचे वडील घरी जात असताना त्यांचं अपहरण करून, त्यांचा खून करून व खुनाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचे जे मृतदेह त्या गाडीसहित गाव सरीगाम, वडियापाडा, तालुका उमरगाव, जिल्हा वलसाड, गुजरात येथे एका पाण्याने भरलेल्या खदानीमध्ये मृतदेह फेकण्यात आलेला होता. तर सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत यापूर्वी 5 आरोपींना अटक करण्यात आलेली होती व गुन्ह्यातील मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी व इतर 3 साथीदार हे सदरचा गुन्हा घडल्यापासून फरारी होते. तर Palghar SP office, additional SP Shri Narale व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेमार्फत एक विशेष पथक तयार करण्यात आलेले होते. या पथकाने आज दिनांक 8/6/2025 सकाळी 3:25 मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी यास मौजे मोरखल सेलवास येथून ताब्यात घेतलेले आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास श्री अंकिता कनसे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू ह्या करत आहेत. सदरच्या कारवाईमध्ये LCB PI Pradeep Patil, API Vatkar, PSI Sawant Desai, PSI Gorakshnath Rathod, PSI Rohit Khot, grade PSI Rajesh Wagh, grade PSI Sunil Nalawade, head constable Deepak Raut, Sandeep Suryavanshi, Narendra Patil, Kailas Patil, Dinesh Gaikwad, Bhagwan Awhad, Kapil Nemade, Vijay Thakur, Sanjay Dhangda, NPC Kalyan Kengar, PC Prashant Nikam, Vishal Kadav, Vishal Nagare, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांनी ह्या कामगिरीमध्ये मोलाची कामगिरी बजावलेली आहे.